इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या आपल्या अल्पवयीन मुलीच्या दप्तरात आई-वडिलांना मोबाईल आढळला. मुलीच्या नकळत त्यांनी त्या मोबाईलवर येणाऱ्या फोनच्या आधारे माहिती घेऊन चौकशी केली असता एका तरुणाने मुलीस मोबाईल दिल्याचे निष्पन्न झाले. आई-वडिलांनी वेळीच दखल घेतल्याने मोबाईल देऊन प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न जागरूक पालकांनी हाणून पाडला. या घटनेची हकीकत अशी की शहरातील एका शाळेत नववीमध्ये शिकणाऱ्या मुलीस बाणेगाव येथे राहणाऱ्या रवी नामक मुलाने मोबाईल घेऊन दिला. हा मोबाईल मुलीने आपल्या आईस दाखवला. आईने याबद्दल चौकशी केली असता मुलीने सांगण्यास नकार दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई वडिलांनी गुपचूप मोबाईल नंबरवर आलेल्या फोनच्या आधारे त्या मुलास भैया चौकात बोलावून घेतले व चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्या मुलास फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आणले असता त्या मुलाने मोबाईल दिल्याची कबुली दिली. मोबाईलचे ॲप्स दाखवून व्हॉट्सअप चॅटिंग करून तिच्या भविष्यात धोका निर्माण होण्याच्या अगोदरच आई वडिलांच्या सतर्कतेमुळे पुढचा अनर्थ टळला. त्या मुलाच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.